सर्वप्रथम बातमी बघण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, Jalgaon Parivartan न्यूज चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी विद्यमान खासदार असल्याचे मला उमेदवारी मिळावी यासाठी मी प्रयत्नशील होतो. माझी उमेदवारी रद्द करून स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली. त्यावेळेस पक्षाला पुनर्विचार करण्याचा सल्ला ही मी दिला. मात्र त्यानंतर उन्मेष पाटील यांना उमेदवारी मिळाली व माझ्या नावाने अपप्रचार करत ते माझे मानसपुत्र आहे वगैरे असा केविलवाणा प्रयत्न काही जण करत असल्याचे ए टी नाना पाटील म्हणाले. उन्मेष पाटील यांचा प्रचार करण्याचा काही वृत्तपत्रामध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्या, त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. ज्यांनी माझ्याविषयी षडयंत्र रचले ते कुठल्या कारणाने मला प्रचारासाठी बोलवतात? जनतेने या बातम्यांवर विश्वास ठेवू नये. मी भाजप उमेदवाराचा प्रचार करणार नसल्याचे यावेळी ए टी नाना पाटील म्हणाले.
मुळात म्हणजे मी सिटिंग खासदार असताना मला तिकीट मिळावं या संदर्भातच मी पक्षाकडे प्रयत्न करत होतो आणि पहिल्यांदा जेव्हा उमेदवारी स्मिताताईंची जाहीर झाली त्या जाहीर मेळाव्यात मी पक्षाला तेच विनंती केली, आपल्या देशाचे प्रधानमंत्री आपल्याला जर मोदींना करायचे असेल तर अजून आपण फेरविचार करावा आणि शेवटच्या क्षणापर्यंत मला उमेदवारी मिळावी याकरता मी प्रयत्नशील होतो. परंतु हा किती मोठा केविलवाणापणा आहे. ज्या लोकांनी माझा गळा कापला, ज्यांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला, आज तेच माझ्या नावाने माझं समर्थन आहे, मी तुम्हाला तिकीट मिळवून दिलं, तुम्ही माझे मानसपुत्र आहेत असं म्हणून जर मतं मागत असतील तर याच्यापेक्षा अजून कुठला लाजिरवाणापणा असतो.
षडयंत्र रचलं.
ज्या काही पेपरला बातम्या तुम्ही वाचता आहात या बातम्यांशी माझा काडी काडीचा देखील संबंध नाही. परस्पर यांनी या दिलेल्या बातम्या आहेत. माझ्यावर एवढं मोठं षडयंत्र रचून माझं तिकीट कापून मी कुठल्या नाकाने प्रचाराला जाऊ म्हणून मी त्यांना विचारलं, मला कुठल्या नाकाने तुम्ही प्रचाराला बोलू शकतात, मी तुमचा प्रचार करू शकत नाही असं स्पष्टपणे मी त्यांना नकार दिलेला आहे. मी कुठल्याही प्रचार यंत्रणेमध्ये सामील झालेलो नाही आणि ह्या ज्या बातम्या देत आहेत या साफ खोट्या बातम्या आहेत. मी जनतेला विनंती करतो या अशा खोट्या बातम्यांवरती विश्वास ठेवू नका.
Jalgaon Parivartan न्यूज चॅनलतर्फे रिपोर्टर बंटी खरात, जळगाव.